नमो बुद्धाय, जय भीम. माझे नाव रेणुका चंद्रमणी मांजरमकर, राहणार पौर्णिमानगर, नांदेड या ठिकाणी रहिवासी आहे आणि मी शिक्षिका आहे आदर्श विद्यालय टिळकनगर, नांदेड येथे. माझा विषय आहे चार आर्य सत्य, भगवान बुद्धांची चार आर्य सत्य हा विषय आहे. तपो च ब्रह्मचरिया च आर्य सच्चान दस्सन, निब्बाण सच्चकिया च एतं मंगलमुत्तमं. संपूर्ण विश्वाला ज्यांनी सुख, शांती, मानवता तथा दुःखमुक्तीचा आर्य संदेश दिला, असे ते दुःखमुक्तीचे मार्गदाता, दुःखमुक्त महामानव, महाकारुणिक तथागत भगवान सम्यक संबुद्ध आणि ज्यांच्या महान आणि असीम त्यागामुळे आपल्याला अनमोल असा बुद्ध धम्म लाभला, असे महामानव, युगप्रवर्तक, भारतीय राज्यघटनेचे प्रमुख शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, स्त्री शिक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, मा सावित्रीबाई फुले, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, माता यशोधरा, जिजाऊ, रमाई आणि भीमाई, भारतीय बौद्ध महासभेचे द्वितीय अध्यक्ष, कालकथित चैत्यभूमीचे शिल्पकार आदरणीय भैयासाहेब तथा यशवंत आंबेडकर, समता सैनिक दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष भीमराव यशवंत आंबेडकर साहेब यांच्या विचारांना सविनय जय भीम. भगवान बुद्ध श्रावस्ती येथे वास्तव करीत होते तेव्हा महामंगल सुत्त त्यांनी सांगितलेलं आहे. त्यात त्यांना 38 प्रकारचे सुत्त सांगितलेले आहेत. यातील तेव्हा ते जेतवन विहारामध्ये विहार करीत असताना वर्षावासाच्या कालावधीत आपण याचा अभ्यास करणार आहोत. आर्य सच्चान दस्सन याला बौद्ध धम्मात मूळ सिद्धांत म्हटले गेलेले आहे. मूळ सिद्धांतावर आर्य सच्चान दस्सन ही बुद्धवाणी अवलंबून आहे. आपण याचे धम्मचर्चा करणार आहोत. हा उपदेश सर्वप्रथम सारनाथ येथे ऋषीपन मृगदाय वनामध्ये भगवान बुद्धांनी सांगितलेले आहेत. ते पाच परिव्राजकांना सांगितलेले आहे. भगवंतांना जेव्हा जेव्हा सम्यक संबोधी प्राप्त झाली तेव्हा सर्वप्रथम हा उपदेश केलेला आहे. ते जे प्राप्त झालेले ज्ञान हा त्याच्या आर्य सत्याला खूप महत्त्वाचे स्थान दिलेले आहे. त्यावेळी भगवान बुद्ध बुद्धगयेवरून सारनाथला पोहोचतात. त्या पंचवग्गीय परिव्राजकांना सांगतात की जीवनामध्ये अत्यंतिक असे दोन टोके आहेत आणि ते दोनही टोके स्वीकारणीय नाहीत, म्हणून त्यांनी मध्यम मार्गाचा शोध लावला आहे. त्याचे दर्शन झालं म्हणजे येथे शब्दप्रयोग दर्शन केलेला आहे, परंतु दर्शन म्हणजे अनुभूती होय. परंतु दर्शन म्हणजेच अनुभूती होय. चार आर्य सत्याचं दर्शन म्हणजे उत्तम आहे असे भगवंतांनी चार आर्य सत्य सांगितलेले आहे. यातील आर्य हा शब्द म्हणजे आर्य सत्य म्हणजेच वैश्विक सत्य, श्रेष्ठ सर्वोत्तम सत्य, म्हणजेच याचा पुढे काही जीवनामधून अनुभूतीतून निर्वाणाकडे जाणारा मार्ग आहे. भगवंतांनी म्हटले आहे की जीवनामध्ये सगळीकडे दुःख आहे, दुःखच दुःख आहे. इथे कोणी असे नाही की दुःखी नाही, फक्त दुःखाचा प्रकार वेगळा आहे, याप्रमाणे सांगितलेले आहे. या जगात अशी एक गोष्ट आहे, हे सत्य आहे की हे मान्य करावं लागेल, कारण ते भगवंतांनी आपल्याला सांगितले आहे की प्रत्येक मनुष्याला दुःखातून जावेच लागते. त्यावेळी श्रावस्ती येथे ऋषीपतन मृगदाय वनामध्ये पंचवगी भिक्खूंना उपदेश करीत होते. तेव्हा त्यांनी म्हटले आहे की दुःख मी 12 अंगाने जाणलेले आहे. भगवंतांनी दुःख हे 12 अंगाने जाणलेले आहे. तर एक एक आर्यसत्य 3 अंगाने पाहिलेले आहेत. म्हणजेच दुःख आर्यसत्य हे जाणले पाहिजे. एक एक आर्यसत्याचे 3-3 अंग आहेत. भगवंत म्हणतात की जोपर्यंत दुःख आहे ते मान्य करत नाही तोपर्यंत त्याचे कारण सुद्धा आपल्याला समजणार नाही. दुःख जातीपी दुःखा, जरापी दुःखा, पियापी दुःखा, अपियापी दुःखा हे पंच उपादान स्कंद तेही सांगितलेले आहेत. 12 प्रकारचे दुःख आहे, ते दुःख तर त्याचे कारण सुद्धा आहे. पहिलं आहे दुःख म्हणजे दुसरं आहे दुःख समुदाय. दुःखाचे मूळ कारण आहे तेव्हाच दुःख आहे. दुःखाचे मूळ कारण म्हणजेच तृष्णा होय. दुःखाचे मूळ कारण म्हणजे तृष्णा. तृष्णा म्हणजेच लालसा, इच्छा, अपेक्षा, आसक्ती असे त्यांनी म्हटलेले आहे. मग त्या तृष्णेचे पण प्रकार सांगितलेले आहेत. ते 3 प्रकार सांगितलेले आहेत: कामतृष्णा, भवतृष्णा आणि विभवतृष्णा. दुःखाचे कारण या 3 तृष्णा आहेत, समजून घेतल्या पाहिजेत आणि जर समजल्या तर वाटचाल आणि दुःखमुक्तीकडे आपण वाटचाल करू शकतो. भगवान बुद्ध म्हणतात की 4 प्रकारचे लोक आपण या सृष्टीमध्ये पाहतो. अंधाराकडून अंधाराकडे जाणारा, अंधाराकडून प्रकाशाकडे जाणारा, प्रकाशाकडून अंधाराकडे जाणारा आणि प्रकाशाकडून प्रकाशाकडे जाणारा, असे आपल्याला 4 सांगितलेले आहेत. भगवंतांनी कामतृष्णा सांगितली आहे, ते पंच ज्ञानेंद्रियाविषयी भगवंतांनी कामतृष्णा सांगितलेली आहे, ते सुद्धा दुःखच आहे. कामतृष्णेत वाहत गेलेला माणूस दुःखाची निर्मिती होत असते. कामतृष्णेच्या आहारी गेल्यामुळे किती नुकसान होते याचा दृष्टांत मी तुम्हाला सांगणार आहे. एका तलावामध्ये एक झाड, एका तलावाच्या बाजूला एक झाड होते. त्या झाडावर एक बगळा राहत होता. त्या झाडाच्या झाडा
नाही, बोला बोला, तुम्ही बोला.
राहत होता. त्या तळ्यामध्ये खूप सारे मासे होते आणि खूप सारे खेकडे होते. म्हणजे कामतृष्णा कशी असते माणसाची पहा.
तो तलाव पावसाळ्यामध्ये तो तलाव तुडुंब भरायचा, परंतु उन्हाळ्यामध्ये तो तलाव आटून गेला, सगळे पाणी संपून गेले. मग त्या तलावातल्या माशांना सुद्धा प्रश्न पडला आणि खेकड्यांना सुद्धा प्रश्न पडला की आता आपण कसं करायचं, कुठं जायचं, तर कुठं राहायचं. मग बगळ्याने त्यांचा विचार केला, म्हणजे त्यांच्या मनातील भावना ओळखली. ओळखल्यानंतर बगळ्याने त्याला त्याच्या मनामध्ये कामतृष्णा आली, म्हणजेच त्याला ते बगळ्याला सुद्धा त्या माशांना खायचे होते आणि खेकड्यांना सुद्धा खायचे होते. परंतु कामतृष्णेत बुडालेल्या माणसाला कशी असते पहा. मग तो बगळा जाऊन दुसऱ्या जंगलाच्या बाजूला जाऊन बघतो तर तिथं तलाव होता. मग त्याने येऊन आपल्या ह्या माशांना आणि खेकड्यांना तो सांगतो. सांगितल्यानंतर माशा म्हणतात की हां, मग आपण आता बगळ्याचं ऐकलं पाहिजे, आपल्याला तर तलाव पाणी पाहिजे, आपल्याला तलाव पाहिजे आणि आपल्याला जिवंत राहायला पाहिजे असं त्यांना वाटते. मग तो बगळा जाऊन तो तलावाच्या बाजूला भोवती फिरून येतो आणि म्हणतो की माझ्यावर विश्वास जर नसेल तर तुम्ही एक जण माझ्यासोबत चला. एक जण माझ्यासोबत चला म्हणल्यानंतर तो मासा एक मासा घेऊन जातो त्यांना, म्हणजे बगळा घेऊन जातो माशाला. घेऊन गेल्यानंतर तो त्या माशाला फिरवून आणतो, तलाव दाखवून आणतो. मग तो विश्वास ठेवतो आणि तो आपल्या मित्रांना सुद्धा म्हणतो की हां, बगळा दादा खूप चांगला आहे आणि आपल्याला तो तलावामध्ये नेऊन सोडल, असं म्हणून ते विश्वास ठेवतात. विश्वास ठेवल्यानंतर मग खेकडे सुद्धा विश्वास ठेवतात त्याच्यावर. मग बगळा काय करतो, पहिल्या तलावाकडे येतो, माशाकडे येतो, सगळ्या एक एक एकेकाला घेऊन जाऊन तो तिकडे खाऊन टाकतो. माघारी कोणालाच आणत नाही. त्यांनी आधीच सांगितलेलं असते की मी एकेकाला नेऊन सोडतो, एकेकाला नेऊन सोडतो असं सांगितलेलं असते. तो बगळा असे एक एक माशा करून करून तो सगळ्याच माशांना खाऊन फस्त करतो आणि मग खेकड्याची बारी येते. मग खेकडा विश्वास ठेवत नाही, परंतु माशाला नेऊन सोडल्यानंतर आपण पण विश्वास ठेवला पाहिजे, आपल्याला पण पाण्याची आवश्यकता आहे म्हणून खेकडे सुद्धा त्याच्याबरोबर जातात. परंतु खेकडे बगळ्यापेक्षा हुशार असतात. त्याने काय करतात की बगळ्यानं जर आपल्याला नेऊन सोडलं नाही तर आपण त्याला चावून त्याला मृत्यू म्हणजे मारून टाकायचं असं ते हे समजून घेऊन जातात म्हणजे मनामध्ये. आणि मग खेकडे म्हणतात की बगळे दादा आम्हाला सुद्धा घेऊन चला. मग खेकड्याची नांगी असते. मग ते म्हणतात आता आम्हाला तू तुझ्या तोंडामध्ये कसा पकडतोस असं म्हणल्यानंतर बगळ्याच्या मानेला तो खेकडा ना दोन्ही नांग्यानं पकडून धरतो आणि बगळ्याच्या पाठीवर बसून तो जातो. गेल्यानंतर तो सगळ्या तलावामध्ये पाहतो तर एक पण माशी दिसत नाही खेकड्याला. मग तो त्याच्या लक्षात येते की बगळ्यानं माशाला इकडे आणलेलं नाही, अर्धवट रस्त्यामध्येच त्याला खाऊन टाकलेलं आहे, मग आपल्याला सुद्धा खाईल म्हणून मग तो बगळ्याच्या मान पकडतो आणि बगळ्याला त्यानं मारून टाकतो. अशा पद्धतीचं कामतृष्णा म्हणजे बगळ्याच्या मनामध्ये कामतृष्णा आल्यामुळे तो बगळा सुद्धा मृत्यू पावतो. अशा पद्धतीनं ही कथा सांगितलेली आहे. आता तिसरं आर्य सत्य आहे दुःख निरोध. तिसरं आर्य सत्य कोणतं आहे? दुःख निरोध. दुःख निरोध म्हणजे दुःखाचे निवारण. भगवंत म्हणतात की दुःखाला थांबवता येते, त्याचे कारणांना थांबवता येते. हे चार आर्य सत्य सांगण्यासाठी सम्यक संबुद्धाने 3 महिन्याचा वर्षावास केला होता. हे सांगण्यासाठी विश्लेषण करून सांगितले आहे. जर जीवन जगत असताना त्याचा लाभ आपल्याला होईल आणि हे चार आर्य सत्य सामान्य लोकांना सांगितले नाही, ते विद्वान लोकांना सांगावे लागते असे म्हणून भगवंतांना वाटले. म्हणून ते सारनाथ येथे पंचवग्गीय भिक्खूंना सांगण्यासाठी गेले. मग प्रथम त्यांनी दिनकथा सांगितली होती. त्याने शीलकथा सुद्धा सांगितली त्यांनी आणि दानकथा सांगितली. दानकथा म्हणजेच दानाचे लाभ, दानाचे महत्त्व हे सुद्धा सांगितलेले आहे. लाभ आणि दुष्परिणाम हे सुद्धा शीलकथेमध्ये सांगितलेले आहे. शिलाचे लाभ आणि दुष्परिणाम हे सुद्धा सांगितलेले आहे. शिलाचे पालन केले नाही तर कामभोगाकडे कसे मनुष्याचे मन जाते हे सुद्धा सांगितलेले आहे. कामभोगाकडे कसे मन जाते हे सुद्धा सांगितलेले आहे. जर शील पालन करायचे असेल तर आपल्याला नैष्क्रम्य पारामिता याकडे लक्ष दिले पाहिजे. पारामिता सुद्धा सांगितलेली आहे त्यांनी. अनासक्त भावना सुद्धा सांगितलेली आहे. हे चार आर्य सत्य प्रज्ञेच्या लेवल म्हणजेच उच्च पातळीवरचे आहेत हे सांगितलेले आहे. चौथा आर्य सत्य म्हणजे दुःख निरोधगामिनी प्रतिपदा. दुःख निवारण्याचा मार्ग, दुःखातून मुक्ती होण्याचा मार्ग म्हणजेच दुःख निरोध गामिनी प्रतिपदा. ते 12 प्रकारच्या दुःखाला जाणण्यासाठी हा मार्ग सांगितलेला आहे. म्हणजेच तो मार्ग म्हणजे आर्य अष्टांगिक मार्ग होय. तो म्हणजे शील, प्रज्ञा, समाधी. म्हणजे शीलाचे पालन प्रज्ञामध्ये सुद्धा मानतात व समाधी म्हणजे निर्वाण होय. मग त्यात आर्य अष्टांग मार्ग म्हणजेच 8 मार्ग, 8 अंग होय. कौंडिन्य जे होते ते कपिल वस्तूपासून त्यांचे गाव जवळ होते, तेथे जन्मास आले. चौथे आर्य सत्य प्रथम कोणाला समजले असेल तर कौंडिन्याला समजले. म्हणून मी तुम्हाला कौंडिन्याची एक कथा सांगणार आहे. कौंडिन्याने सिद्धार्थ गौतमाचे सत्य सांगितले होते. त्यांनी त्या 7 ब्राह्मणांपैकी फक्त कौंडिन्य असा होता की त्याने एक बोट वर केले आणि सांगितले की हा बालक सम्यक संबुद्ध होणार, म्हणून तो ठाम होता. मग भगवान बुद्ध होतात तेव्हा भगवान बुद्ध सारनाथ येथे जाऊन पंचवग्गी यांना प्रथम धम्मचक्र प्रवर्तन सांगतात, सुत्ताचा उपदेश करतात. यात आर्य अष्टांगिक मार्ग म्हणजे 4 आर्य सत्य होय. तो निर्वाणाचा मार्ग आहे. त्यात चार आर्य अष्टांगिक मार्गामध्ये सम्यक दृष्टी, सम्यक ज्ञान, सम्यक व्यायाम, सम्यक कर्मान, सम्यक आजीविका, सम्यक स्मृती आणि सम्यक समाधी हा 8 मार्गाचा अष्टांगिक मार्ग सांगितलेला आहे. तो म्हणजे दुःख निरोध गामिनी प्रतिपदामध्ये येतो. जय भीम, नमो बुद्धाय.